अवचितवाडी.
झाल्या या असल्या वातावरणात कामच करू वाटत नाही भाऊ काही.
त्याचं काय एवढं टेन्शन घेतो, निवांत बसायचं. काय
बघितलं का बिनलाजी आहे का? अरे तुम्हाला ग्रामपंचायतचं काल काम सांगितलं होतं, काय नाही केलं ते पुढचं तेवढं एक तण काढा, पैसे घेतले आमच्या दोघं कोण. हा काम करतो म्हणले, दारू पेले अख्ख्या गावात छद्यात हिंडले.
करता येईल ना मग.
हा
अरे करता येईल म्हणजे मा साहेब येणार उद्या परवा दिवशी, आणि तुम्हाला काच करता येईल महत्वाचं आहे.
आम्ही तुमचाच फायदा पाहतोय deputy.
काय फायदा पाहिला?
काय पा, आम्ही काल कार्ड असतं, परत एवढं वाढ असतं,
हा
मग
परत पैसे घेतले असते, परत कापलं असतं. त्यापेक्षा म्हणलं थोडं जरा मोठं होऊन दे, एकदाच कापाव.
हा
याचे उगाच वावर पडीक पडले का?
बुर्या, एका दिवसात एवढं होत असतं का गावात?
अहो याच्यामुळे जे वावर पडीक पडले.
काल 500 नेले, झुलत झुलत आले झुले बैल हे.
अरे ज्याचं निदान खावा त्याचं तरी गाव. अरे तुम्ही ना, अरे निदान पैसे केले तेवढं तरी काम करायचं ना थोडंफार.
किती देऊन टाक पैसे, काय असेल जाऊन दे.
हा तो आकडे उरलेले 10 रुपये देऊन टाक.
10 रुपये
मग
अरे आप खाते तरी आपली 10 रुपये उरले मध्ये. अरे 500 500 दिले तुम्हाला.
मग उरलेत ना 10 रुपये.
हा
जाल्या नशाबंदीचा ठराव झालेला आहे ना, तुमच्या दोघांकरता आहे ना नसबंदीचा ठराव घ्यावा लागणार आहे सेपरेट.
ओ काय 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 बोल
काय
काय काय काय काय काय पैसे पैसे घेऊन काम नाही करी deputy यांना आहे ना.
आता,
तुम्हाला काय बोलावं रे बिनलाजा हो, तो साहेब जर यायचा नसता तुम्हाला दाखिला असता आम्ही. चल जाऊ दे, काय नादी लागतो काय एवढ्या 500 माड्या मारणार आहे का तुम्ही? हा
लोकांचे जे असल्यावर नका बोलू deputy.
पैसे घेऊन उलटे बोलत.
नको नको.
बघ मला हाणून गेले, तुला प्रेम आहे काय नो?
सध्या ना कवा हानी राव काही घेण्या देण्याचा आपल्याला, त्याचा काही संबंध होता हाणायचा? आता पैसे deputy ने दिले होते ना आपल्याला.
हा मग
हा नाही नाही, यांना धडा शिकावं लागेल राव जायला आपल्याला.
होय श्याम्या, मा एक डोक्यात आलंय राव.
काय रे
त्या दिवशी तू आज वावरातली झाडं उपटली होती का?
आता गेले ना त्याचं काय आता उपयोग आहे त्याचा?
अरे मी एक तुझं ठेवलं माझ्या सापराव.
काय सांगतो आईला यांना आहे ना आपण ना त्याचे भजे खाऊ घालू भजे,
हा चल ना, आणि अख्ख्या गावात जाऊन देऊ मग.
मग कळण यांना आपली इज्जत घेतात ना.
हा हा साधारण का तर आपण थोडी थोडी घेतो तर म्हणतात गावात नाही श्याम्यान जाल्या पेतेत, श्याम्यान जाल्या पेतेत.
चल आता कळण गावाला मग. चल चल आता मजाच येणार रे.
हा कोण पेत ते? ए श्याम्या, मला तुला एक विचारायचे, थांब ना.
हा काय रे?
आपण चालले ते पण याचे खरंच चढत का काय?
हा येडाय का तू?
हा
100% खात्री आहे तुला सांगतो मी याची. तू नुसता बघ फक्त. हा तुला बघायचंय?
कस काय? काय
हा तुला मी दाखवतो नमुना.
नमुना काय दाखी तू? नमुना कसं दाखीशील?
तू चल फक्त चल. काय अण्णा बसले निवांत?
हा बसलो, जेवण झालं आता तवा. बरं आहे, बसलं की.
बरं आहे बा तुम्हाला वय.
हा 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 मग
हा भामाजी आपली जीव बिव घालती, आम्हाला काय असं भजव दिवस काढावं लागायचे. काय सांगावं तुम्हाला, बरं झालं भजवून आठवलं. गरम गरम भजी आहेत अण्णा.
हा गरम येत.
नको नको, अरे मी जेवलोय आता श्यामा.
हा ये घ्या, हा ये घ्या. अहो चाल त्या गाडीला पेंडी कुठं जड होती का अण्णा?
जालू, अरे
हा
घ्या एक घ्या.
झालं, जेवलो होतो रे आताच मी आता
हा
खा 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 ना खा.
पोटभर जेवलो ना, मिरची नको.
चांगली असती मिरची.
चांगले रे.
हा ते त्याचे याचे इथं ते आपले बेसन पिठाचे.
मग बेसन पिठाचे. हा कांदा बेसन पीठ घालून केलेले चांगले.
नाही
कसे आहेत? मस्त आहे ना?
अजून एक
हा घ्या घ्या, भारी आहे, घ्या खा तुम्ही.
का
येऊ का अण्णा? आम्हाला भूक लागलेली आहे, आम्ही खातो आता.
तुम भी क्या याद करोगे. ए श्याम्या अजून अण्णा चांगलं फिरतोय, अजून कस काय काय व्हायना.
अरे थोडा धीर धर, ते भजे सोपे नाहीत भाऊ, श्याम्याच्या वावरातल्या झाडाचे भजे आहेत ते. हा थोडा वेळ लागतो गुंगायला, तुला सांगतो. काय होतं एकदा खाल्लं ना आपण मग ते काय होतं, रक्त, मेंदू, हात, पाय सगळीकडे पसरायला वेळ लागत.
हा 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 ना
बघ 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 बघ, झाला का नाही परिणाम?
ए पडलं. ए, त्याला म्हणा इकडे जायच्या ऐवजी इकडे जाय, घोटाळा व्हायचा.
आता नाही सुटत deputy आणि सदाभाऊ आपल्या हातून झाली मे. चल कसा असर झालाय बघ.
चल लय खतरनाक आहे रे.
चल आता कुठं सापडायचं काय नको यांना आता.
हा सापडू सापडू दम.
हा, काय घेऊन चालले ते?
काय
काय नाही, काय
अहो दाखवा ना ते काहीतरी मला खायचंच दिसलं.
भजे येते
भजे आहेत भजे.
अहो द्या ना मला खाऊन बघू द्या ना, मला कुठे उपवास आहे आज खायला नाहीतरी.
नाही नाही नको नको,
अहो कश काय करता, तो जाईल माणसं आहे माझ्याकडे सदान कधी खातर एक भज द्या मला खायला.
आहे का तू?
काय?
हे बघ काय ना, तुला उद्या घेऊन येतो ना गरम भजी.
नाही नाही मला आता खायचे.
नाही आमचे नाही ते, ते आणायला सांगितले आम्हाला, त्यांना द्यायचेत नेऊन आम्हाला.
हा
ते खवलते वजन
असं ना,
हा मग
करून पाहते, ते लोक लय डेंजर आहेत. हा भाज्याचा हिशोब करते एक एक भाज्याचा.
हलकट आहे तुम्ही दोघं जण. आता या तुम्ही माझी तर भजे चहा नाश्ता करायला मग सांगते तुम्हाला.
अगं आणून देतो तुला उद्या भजे, हलकट
हा
नाही जा तिकडे.
नको म्हणू. हाय का काय काय बोलती बाई आपल्याला ही. द्यायलाच पाहिजे होतं ज्याला एक भजे, मग कळलं असतं.
नाराज झाली नसती ती.
अरे हे चालले तिकडे सदाभाऊ डेपुटी deputy तुम्हाला शोधतो होतो आम्ही.
अरे
हा
का बरं काय आलं?
काय नाही गेलतो फाट्यावर, थोडे भजे होते चांगले गरम गरम खाल्ले आम्ही बी.
हा
म्हणजे कुठं तुम्ही एवढे बोलले आम्हाला, उगं नको वाईट वाटलं. आमच्या भल्या करताच बोलता तुम्ही आम्हाला, आम्ही काम करायला पाहिजे होतं.
हा
हा आता कसं कळालं? अरे
आम्ही आहे ना उद्याच्या उद्या सकाळी ग्रामपंचायत बसलं गवत काढून टाकू साहेब यायच्या आधी.
सगळं
आता आले का नाही याच्यावर बरोबर? तेवढं उद्या काम करा रे, नका बोलायला लावित जाऊ.
100%. हे बघ तुम्ही बी नाराज झाले होते ना आमच्यावर,
भजे
हा
नाराजी जावा म्हणून भजे घेऊन आले आणि फाटून
भजे आणले.
वाटाणे घेऊन येत आहे,
हा
तुमच्यासाठी आणले स्पेशल.
कुठून आणले?
धरा फाटवून आपल्या.
फाट्याहून तुम्ही दरवेळेस चारे तर म्हणलं आता चारू त्यांना आहे का नाही?
हा धरा सदा भाऊ घ्या.
एक काम कर, आम्ही चाललो जेवायला सदा मी घरी.
हा? हा
काय करू जेवायचे खाऊ ना सदा,
खाना.
हा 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 नाही नाही, अरे जेवताना दोन घास
अहो इथंच खाना डेपटी, इथंच खाना सगळे.
जेवणाबरोबर चांगलं लागतंय, आमची भूक मोड होईन घरी जावंच तर.
जादा खाते. हा कांदा बिंदा चिरू त्याला चांगला.
काय करतो आम्ही खातो आणि येतो थोड्या वेळाने, तोपर्यंत चालू करा काम.
बरं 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 चाल. हा हा काम चालू करू.
चला, आणि धन्यवाद भजी आणल्याबद्दल,
हा
हा नाही त्याच्यात काय
आभारी आहेत तुझे, आहे का नाही?
हा हा चांगली भरपूर आहे आहे आहे.
चला जीव आहे बरं का आपल्या यांचा पण.
श्याम्या इथं खाल्ले असते तर बरं वाटलं असतं मग आपल्याला.
आपण त्यांच्या पायथ्यावर राहू ना माग माग, घरी जाऊन आता खाणारच आहेत भजी.
हा
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला.
deputy कुठली आहे पायातला तुमच्या? अयो हा चादर आंबे खाली टाकलेली आहे.
सध्या चादर कुठे रे माई? ला ला ली ला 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 ली ला ला ला. सध्या बुटकम काढा मा.
गाला गाला
फुटबॉल आहे फुटबॉल. ए काळे साहेब, काळे साहेब, राम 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 राम. हे भारी माणूस आहे काळे साहेब.
हा हा
पाहिलं का काळे साहेब?
बघा.
हा
लोक रात्री पेट येत राहते तर दिवस यायला लागले दादा.
हा?
अहो मला सांगा, आम्ही कधी मधी घेतो तर आम्ही
दोघं जिंकले,
हा
गावाला त्रास देत नाही, बरोबर आहे की नाही? आणि आज हे विचार करा तुम्ही, गावचे deputy सदस्य
मग
दोघं पण संगत आणि आपल्याला विरोध दाखवते
आणि दोघं संगच पेते आणि विरोध दाखवते, गावात बाटली काय आडवी करायची म्हणते, आदर्श गाव काय करायचं म्हणते, हा
हा
आणि दिवसा भेटे.
आणि हे पेते. हे तुम्ही ना बदलाव केला पाहिजे, विचार करा तुम्ही.
आता बदलाव झालाच पाहिजे.
हा गावात तुम्ही याच्यावर उठाव करा.
ला ला ली ला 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 ली ला ला.
deputy खड्डा आहे गाव इथं.
राम राम. पाय नीट टाक सदा पडशील. ये ये. कस काय बाबा? राम राम. इकडं सदा कुठं जायचं?
आपल्याला देवळात जायचंय.
चल बाजूला बाजूला
बसा deputy, पाय पाय गाडी पडत
बस आहे गाडीवर माटी माग बस बस बस.
चावी नाही ना ते.
अरे चावी माया खिशात आहे, बस. माया कमराला धर रे.
हा बसलोय मी, पण गाडीचा घेर पडा जाम धरा deputy माझे कंबर.
बसला का सदा? कुठे सदा?
गेले का?
इकडे रे, चल. लोकांची गाडी आपली नाही, चल.
आलो हा लय वल्ल आलं.
पाय नीट टाक, पाय नीट टाक, पाय नीट टाक.
हा
खड्डे कोणी केले रे?
खड्डे
बघितलं का सांगळे साहेब?
चाल इकडे इकडे चाल, इकडे चाल.
पहा
ग्रामसेवकामुळे खड्डे झाले.
गावचे सरपंच आणि बॉडी काय करती?
हा, दिवसा धावड्या दारू पिऊन जर गावात हिंडायला लागले तर कसा विकास व्हायचा आपला विचार करा तुम्ही.
हा धावळ्या दिवसा आपल्या गावाचा.
हे खड्डे बरं कसे खड्डे.
आता त्यांनाच पाहू द्या खड्डे कसे आहेत ते, पडू जरा खड्ड्यात.
मग हा
हा पण तुम्ही विचार करा, पुढच्या वेळेस मतदान देताना असले माणसं निवडून नाही द्यायचे आपल्याला. आणि उद्या तुम्हाला सांगतो गावात सभा भरवायची आणि यांच्या विरोधात आपल्याला सभा मिटिंग भरावं लागेल, सांगावं लागेल ग्रामसेवक भाऊसाहेबाला, परत बीडीओला जाऊन पंचायत समितीमध्ये.
रामा पाटला सांगा.
बरं का पाटील, तुम्ही बघितलं ना तुमच्या डोळ्यांनी? म्हणजे कसं असतं माणूस म्हणतो ऐकलं सांग उद्या बरं का.
चल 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 ती जाती.
हा सकाळी चांगली चिरवली आपण त्यांची पण.
लय जिरवली लय ते पाय पाय वाटत चालली होती श्याम्या. अरे पण कुठं गेले?
ला ला ली ला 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 ली ला ला ला. अरे आपली जिगरी श्याम्या, ए जाल्या, आता तुला सांग का, मला हे गोरट्याला जे गाल आहेत ना ते लय आवडत.
जिगरी जिगरी. हा
इतका गोरा आपल्या गावात कुणीच माणूस नाही. याचे पाणीच्या पटावर
deputy हे दोघ आहेत ना, हे दोघ कसे आवळे जावळे, फक्त रंगात बदल झाला.
यो काळा आणि यो गोरा.
deputy ह्यो गोर दिसतोय मला आणि ह्यो काळा आहे.
एक मिनिट, आपण त्यांना दोघाला विचारू, तुमच्यात गोरा कोण आणि काळा कोण आहे आम्हाला सांगा.
सारखीच आहेत आम्ही.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, सांग ना, सांग ना पटकन सांग ना कोण आहे.
ए श्याम्या श्याम्या, यांना ना लय दारू चिडली, त्यांच्याकडून पैसे घे ना.
काय काय काय
ए
deputy
कुचूर कुचूर चाललंय?
काय चाललंय खुसर खुसर?
पैसे द्या ना deputy, खर्चायला लागत,
पैसे द्या ना, पैसे
कशाचे कशाचे?
खर्चाला पैसे.
ए सध्या आपले मित्र आहेत, यांना पैसे द्यायला पाहिजे, पण माझ्या डोक्यात एकच आहे, यो काळा आणि यो गोरा सारखे झाले पाहिजे.
हा हा
मग कोणाला गोरा करू?
ते नाही गोरा व्हायचं, ह्यो काळा करू आपण.
मग
अहो deputy, अहो मी कसा काळा होईन?
हा यो गोरटा, याला काळा निळा करू, याला घे खाली, घे खाली, घे खाली, घे खाली, घे खाली.
याला
आता याला गोरा कर.
अहो, deputy मारू झाला वाचून.
हा मारू नका बरे, गावात इज्जत घालता का आमची?
हा
आम्हाला
हा येडे समजता काय आम्हाला तुम्ही? हा तुम्हाला काय वाटलं आम्ही खाल्ले काय ते भजे?
आम्ही गांजाचे भजे खाल्ले का?
होय.
अरे आमचे आयुष्य गेले गांजावाले, भांगीवाले, दारूवाले बघू बघू, आणि तुम्ही आम्हाला गांजाचे भजे खाऊ घालायला बघा आता, होय.
अरे भाऊ लय हुशार आहेत आम्ही, तुम्ही किती पुढचे आहेत ना. सदा यांच्या डोक्यात काय होतं माहितीये का, आपल्याला असं खाऊ घालायचं, आपल्याला येडं करायचं आणि लोकांना सांगायचं हे बघा कशी येडे झालेत.
हा
तुमचा प्लॅन फसला बर का. सुधरा रे सुधरा बर का. एखाद्याने ते भजे खाऊन ना, अरे दिवस दिवस सुधरात नाहीत काहींना.
ते अन्नाचं काय झालं?
हा मागच्या वेळेस अण्णाने पार याच्यात गेलता ना, इरीत पारडा असताना तो तुमच्या नादानी त्याला भजे खाऊ घातले तर.
मग
हा अरे अशा दुसऱ्याचा बदला घ्यायच्या नादात आहे ना.
आज बी खाऊ घातलं होतं एक प्याला. अयो
हा
दे घ्या, दे घ्या ना आता.
याला काय झालं आता? अरे काय झालं? भजे खाल्ले काय तो? भजे खाल्ले? अरे यांनी खरंच भजे खाल्ले. बघ बरं आता काय अवस्था झाली, काय अवस्था झाली?
अयो, नको deputy, नको.
कुठं खाल्ले भजे? किती खाल्ले?
चार कल्ले चार.
चला याला दवाखान्यात घेऊन जावं लागत. चल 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 चल.
दवाखान्यात घेऊन जावं लागेल. अहो त्याचा जीव किती की एक भजा इतका आहे.
अरे बघणार आहो याला, मला परत सापडू दे, याला घेऊन चल. हसू नको, हसू नको, हसू नको.
चार भजे नाही झाले त्याच्या जीवाला. अगं बाय बाय, अरे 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 ठीक.
ए, ठीक आहे.